सुनिल चौगुले स्मृतीचषक फुटबॉल स्पर्धेला शनिवारपासून प्रारंभ. स्थानिकसह सोलापूर, कोल्हापूर, बेळगाव संघांना निमंत्रण. पंधरा वर्षाखालील शालेय स्तरावरील दोन दिवसीय स्पर्धा.
गडहिंग्लज इथं गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे शनिवारपासून पंधरा वर्षाखालील शालेय फुटबॉल स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. युनायटेडचे माजी अध्यक्ष कैलासवासी सुनिल चौगुले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही स्पर्धा एम आर हायस्कूल मैदानावर दोन दिवस होणार आहे. यंदा या स्पर्धेचं दुसरं वर्ष असून स्थानिक संघांसह सोलापूर, कोल्हापूर आणि बेळगावच्या नामवंत शालेय संघांनाही निमंत्रित करण्यात आलंय. कैलासवासी सुनिल चौगुले यांनी गडहिंग्लज युनायटेडच्या माध्यमातून फुटबॉल क्षेत्रात नवोदित खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी मोठं योगदान दिलं होतं. त्यांच्या स्मृती जपत नव्या पिढीला प्रेरणा मिळावी म्हणून या स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. गतवर्षी स्थानिक पातळीवर झालेल्या या स्पर्धेला यंदा आंतरशहर स्वरूप देण्यात आलंय. सन दोन हजार अकरा बारामध्ये जन्म झालेले विद्यार्थी या स्पर्धेस पात्र आहेत. शनिवारी स्थानिक संघांमध्ये बाद पद्धतीनं सामने होतील. रविवारी सकाळी उपांत्यपूर्व फेरीत विजयी संघाची लढत सोलापूर, कोल्हापूर आणि बेळगावच्या संघांशी होईल. दुपारी उपांत्य फेरी आणि सायंकाळी पाच वाजता अंतिम सामना खेळवला जाईल. विजेत्या आणि उपविजेत्या संघांसह स्पर्धावीर, उत्कृष्ट गोलरक्षक, बचावपटू, मध्यरक्षक आणि आघाडीपटू यांना वैयक्तिक पुरस्कार देण्यात येणार आहेत. शालेय खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी नागरिकांनी मैदानावर उपस्थित राहावं असं आवाहन गडहिंग्लज युनायटेडचे अध्यक्ष सुरेश कोळकी आणि उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी केलंय. स्पर्धेचं समन्वयन सत्यम पाटील, सक्षम तोंदले आणि त्यांच्या सहकाऱ्यांकडून करण्यात येत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.